Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. सगळेजण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स सायन्स मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मल्टिप्लिकेशन पूर्ण डिटेलमध्ये झालेलं आहे आणि आपला अर्धा जो लेसन आहे तो डिव्हिजननी सुरू होतो आहे. डिव्हिजन म्हणजे नक्की काय? ॲडिशन जम समजतंय तुम्हाला, सबस्ट्रॅक्शन पण कळलं असेल, आता मल्टिप्लिकेशन पण आपण डिटेलमध्ये समजून घेतलं आणि त्याचे वर्ड प्रॉब्लेम्स पण बघितले. आता डिव्हिजन सगळ्याच विद्यार्थ्यांना खूप अवघड जातं, पण डिव्हिजन करणं खूप सिम्पल आहे. तुम्ही माझ्यासोबत जर डिव्हिजन कराल तर तुम्हाला लाईफ टाईम डिव्हिजनमध्ये काही अडचण येणार नाही. तुम्ही फक्त माझ्यासोबत प्रॅक्टिस करा आणि माझ्यासोबत एक्झाम्पल सॉल्व्ह करा. So student, what is division? Let's see. आता तुमच्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स दिलेले आहे, पण मी तुम्हाला डेली लाईफमधलं एक्झाम्पल देते. समजा तुमच्या मम्मीकडे मम्मीकडे किती आहे? थर्टी सिक्स चॉकलेट्स आहे. किती चॉकलेट्स आहेत? थर्टी थ्री चॉकलेट्स आहे. ओके, हे थर्टी सिक्स चॉकलेट्स आहे आणि तुम्ही टोटल फ्रेंड्स किती आहात? हां, तुम्ही बॉईज किती आहात टोटल? तुम्ही सिक्स बॉईज आहे. मग हे थर्टी सिक्स चॉकलेट तुम्हाला सिक्स बॉईजमध्ये सेम सगळ्यांना सारखे वाटायचे, तर कशा पद्धती वाट कशा पद्धतीने वाटणार आहात तुम्ही? कशा पद्धतीने वाटणार? मग थर्टी सिक्स चॉकलेट आहे ना, मग तुम्ही six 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 हां आणि परत सिक्स अशा पद्धतीने वाटणार. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स. किंवा सोपी मेथड काय करणार तुम्ही? थर्टी सिक्सला डिवायडेड बाय सिक्स करणार किंवा थर्टी सिक्सला डिवायडेड बाय अशा पद्धतीने सिक्स करणार. सिक्स वन जा सिक्स, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, म्हणजे एका मुलाला सिक्स चॉकलेट येतील. किंवा thirty six divided by six केलं तर किती येईल तुमचं? सिक्स. अशा पद्धतीने काय करत असतो आपण, दिलेल्या वस्तू जर समान वाटायच्या असेल तर त्यावेळेस काय करत असतो? डिव्हिजनचा उपयोग हा करत असतो. आता डिव्हिजन आणि मल्टिप्लिकेशन हे जे दोन्ही ऑपरेशन आहे किंवा ह्या दोन दोन क्रिया आहे ते एकमेकांशी कशा रिलेटेड आहे ते बघूया. आता आपण थर्टी सिक्स चॉकलेटचं एक्झाम्पल घेतलं, हेच तुम्हाला मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन एकमेकांशी कसं रिलेटेड बघा, समजून घ्या. समजा थर्टी सिक्स आहे, थर्टी सिक्स डिवायडेड बाय जर आपण जर फोर केलं, thirty six divided by four केलं तर फोरच्या टेबलमध्ये किती नंबरला फ थर्टी सिक्स येतं? फोर वन जा फोर, फोर नाईन जा थर्टी सिक्स. हां, फोर नाईन जा थर्टी सिक्स येते. आता आपण काय करूया, हे दोघं नंबर आहे ते काय करूया, एक्सचेंज करूया. थर्टी सिक्सला आपण काय करूया, नाईनने डिवाइड करून बघूया काय आन्सर येतं. थर्टी सिक्स नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन आणि नाईन फोर जा थर्टी सिक्स. म्हणजे काय होतात, हे नंबर एक्सचेंज होतात. इथे जर नाईन घेतलं तर इथे फोर येतं आहे. ठीक आहे, येतं लक्षात. म्हणजे थर्टी सिक्स आणि हे जे मल्टिप्लिकेशन आणि division, we that we get two divisions from one multiplication. एका मल्टिप्लिकेशनपासून आपल्याला दोन डिव्हिजन मिळत असतात. आणि ह्या दोघांचं मल्टिप्लाय करून बघा बरं, नाईन इंटू फोर केलं किती येणार तुमचं? थर्टी सिक्स येणार. किंवा फोर इंटू नाईन केलं काय मिळणार तुम्हाला? थर्टी सिक्स अशा पद्धतीने इथे मिळणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, that is nothing new to learn about division. न डिव्हिजनविषयी आपल्याला नवीन काहीही शिकायचं नाही आहे. स्टेप बाय स्टेप आपण ह्या डिव्हिजन कशी करायची हे डायरेक्टली आता प्रॉब्लेम सेटमधूनच तुम्हाला समजावून सांगते.
सेपरेट तुम्हाला डिव्हिजन समजावून सांगत नाही. डायरेक्टली एक एक्झाम तुम्हाला अगदी डिटेलमध्ये क्लिअर समजावून सांगते की डिव्हिजन म्हणजे नक्की काय. हां, फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर घ्या सांगितलं की वन फिफ्टी वन फिफ्टीला तुम्हाला डिव्हाइड करायचं आहे फायने, तर मग तुम्ही काय करणार, पहिले सगळ्यात पहिले वन फिफ्टीला फायने जर डिवाईड करायचं असेल तर तुम्ही इथे फायचा टेबल लिहून घ्यायचा. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा फिफ्टीन, हां फाय फोर जा ट्वेंटी, अशा पद्धतीने टेबल कंपल्सरी लिहायचा. टेबलशिवाय तो आपण डिव्हिजन जो आहे तो करू शकत नाही. फाय फाय जा ट्वेंटी फाय, सो इथे काय येईल तुमचं फिफ्टीन ना, मग फिफ्टीन किती आलं, फाय थ्री जा फिफ्टीन आलं. हां, इथे झिरो झिरो लिहितो, मग परत हा झिरो घेत असतो, हा झिरो घेतल्यानंतर फाय झिरो जा झिरो. ठीक आहे, हे जे आन्सर आलं त्याला आपण काय म्हणत असतो, it is call as a quotient. याला आपण क्वशंट म्हणजे किंवा भागाकार म्हणत असतो. आणि जी बाकी येते त्याला काय म्हणत असतो आपण, रिमाइंडर, रिमाइंडर म्हणत असतो किंवा मराठीमध्ये त्याला बाकी म्हणत असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आपण डिटेलमध्ये समजून घेऊया डायरेक्ट तुमच्या प्रॉब्लेम सेटमधून. Student, this is your problem set four fifteen. हा तुमचा पंधरावा प्रॉब्लेम सेट आहे. क्वेश्चन नंबर वन तुमच्यासमोर आहे, solve the following and write the quotient and remainder. तुम्हाला खाल्लेलं जे डिव्हिजन आहे हे डिव्हिजनचं एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे आणि त्याचं क्वेश्चन किती आलं आणि रिमाइंडर किती आलं हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे, म्हणजे भागाकार किती आला आणि बाकी किती आली. तर सगळ्यात पहिलं एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे one thousand two hundred and eighty four divided by thirty two. आता म्हण तुम्ही म्हणाल की टीचर आम्हाला थर्टी टूचा टेबल येत नाही, मग आता कसं काय हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. तर सगळ्यात पहिले तुम्ही एक स्टेप करणार आहात, वहीचे दोन भाग करायचे, हं, एका बाजूला जास्त बाजू सोडायची आणि एका साईडला कमी, आणि इथे एक साईडला मस्त स्केलने काय करायची लाईन ड्रॉ करायची आहे. आणि थर्टी टूचा टेबल पहिले सगळ्यात पहिले काय करायचं, तुम्ही दुसरं काही काम करायचं नाही, थर्टी टूचा जो टेबल आहे तो थर्टी टूचा टेबल इथे लिहून घ्यायचा आहे आणि त्याच्याशिवाय पुढची स्टेप करायचीच नाही आहे. ज्याच्यासमोर टेबल असेल त्याच्या स सम त्याला डिव्हिजन करताना काहीही अडचण येणार नाही आहे. ओके, सो अशा पद्धतीने थर्टी टूचा टेबल आपण लिहून घेणार आहोत. थर्टी टू वन जा thirty two, thirty two two जा किती येईल तुमचे sixty four, thirty three three जा किती येणार आहे ते सिक्स, आणि हे थ्री थ्री जा नाईंटी सिक्स येणार आहे. इथे असं केल्यानंतर तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन करणं पण सोपं जाणार आहे. बघा कसं करते मी, फोर टू जा एट घेते आणि फोर थ्री जा किती येईल तुमचं वन ट्वेल्व येणार आहे. फाय टू जा ten, carry over one, five three जा fifteen, fifteen plus one sixteen, six two जा twelve, carry over one, six three जा eighteen, eighteen plus one nineteen, seven जा सेवन टू जा fourteen, carry over one, seven three जा twenty one, twenty one plus one twenty two. हां, असं टेनपर्यंत हे टेबल लिहून घ्यायचे आहे. आता मी सेवनपर्यंत लिहून घेतले, पुढचे लिहून घेतले तरी चालणार आहे. आता ह्या डिव्हिजनची मांडणी कशी करायची बघा, अशी आपण स्पून मेथड म्हणतात याला. स्पून म्हणजे चम्मच, चम्मचने खातो ना असं, चम्मच असाच असतो ना आकाराचा चम्मच काढताना, ह्या चम्मचच्या आतमध्ये एक संख्या लिहायची असते आणि बाहेर एक आतमध्ये लिहायची आणि एक बाहेर लिहायची असते. आता आतमध्ये कोणती लिहायची, ज्याला भाग द्यायचा आहे डिव्हिडंट, हं, ज्याला भाग द्यायचा आहे मोठी संख्या, ती काय लिहायची असते? इथे लिहायची असते. आणि ज्याने भाग द्यायचा ती इथे लिहायचं इथे लिहायची असते. येते लक्षात? याला तुम्ही काय म्हणणार मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये? डिव्हिडंड. कायला काय म्हणणार? डिव्हिडंट म्हणणार. आणि याला काय म्हणणार तुम्ही? डिव्हायझर. याला काय म्हणणार? डिव्हायझर. हां, याला मराठीमध्ये डिव्हिडंट म्हणजे भाज्य, हां, आणि भाजक हा तुमचा काय झाला? भाजक. आणि हा काय झाला? भाज्य मराठीमध्ये म्हणणार. ठीक आहे, एवढं इथपर्यंत लक्षात आलं. इथे स्पूनच्या आतमध्ये काय लिहिणार? ही जी मोठी संख्या इकडच्या साईडला दिलेली ती, आणि डिव्हायडेड बाय थर्टी टू म्हणजे खाली जी जी छोटी संख्या दिलेली आहे त्या छोट्या. सगळ्यात पहिली स्टेप काय करणार तुम्ही? थर्टी टू झिरो जा झिरो घेणार आहात तुम्ही इथे, हां, झिरो घेणार आहात. मग आपण काय करणार इथे? एट हा घेणार आहोत. मग वन ट्वेंटी एटपेक्षा छोटा नंबर थर्टी टू वन जा thirty two, thirty two four जा. मग इथे थर्टी टू फोर जा वन ट्वेंटी एट आपण घेतलं. मग वन ट्वेंटी एटमधून वन ट्वेंटी एट गेले, किती उरले तुमचे? झिरो उरले. नंतर काय घेतलं आपण? फोर. आता फोरपेक्षा छोटा नंबर तर नाहीच आहे, हां, म्हणजे फोर काय आलं तुमचा? फोर झाला तुमचा रिमाइंडर, बाकी झाली ती. हां, पुढे आपल्याला अजून पॉईंटची उदाहरणं नाही सोडवायची, इथपर्यंतच आपल्याला रिमाइंडर आणि क्वेश्चनच काढायचं आहे. हां, आणि मग काय येणार तुमचा? थर्टी टू झिरो जा झिरो. हां, तरी पण आपण डायरेक्ट सोडून द्यायचं नाही आहे. सो थर्टी टू झिरो जा झिरो येईल आणि मग रिमाइंडर तुमची काय येणार आहे? फोर येणार आहे. हा झाला रिमाइंडर आणि हा झाला तुमचा क्वशंट झाला. मग तुम्हाला इथे सेपरेटली लिहावं लागणार आहे which is remainder and which is quotient. So remainder आलेला आहे आपला, रिमाइंडर आलेला आहे फोर आणि आणि क्वशंट म्हणजे भागाकार काय आलेला आहे तुमचा? भागाकार आलेला आहे फोर्टी. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट डिव्हिजनचं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले मी टेबल लिहून घेतला. जी मोठी संख्या आहे ती आत लिहिली स्पूनच्या, जी छोटी संख्या आहे ती इथे लिहिली थर्टी टू. मग आता ट्वेल्वला भाग नाही म्हणून थर्टी टू झिरोचा झिरो घेतलं. मग तिसरी संख्या घेतली one twenty eight, one twenty eight direct thirty two four झाला आली म्हणून मी ती एकमेकांमधून मायनस केलं, झिरो आलं. मग आता फोर, मग काय घेतलं मी? फोर झिरोचा झिरो घेतला आणि शेवटी फोर काय आलं माझं इथे? रिमाइंडर आलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. खूप सिम्पल होतं. Let's see the next example student. Let's see the next example. Next example तुमच्यासमोर आहे हां, की आपल्याला एक डिव्हिजन करायची आहे. Five thousand five hundred and eighty six divided by, तुम्हाला आता एटी सेवनचा टेबल इथे लिहायचा आहे. आता तुम्ही म्हणाल एटी सेवनचा टेबल लिहिणं तर खूप अवघड आहे, टेन्शन घ्यायचं नाही. इथे कोपऱ्यात जा, हां, टेबल म्हणा, हां, एटी सेवनचा टेबल लिहून घ्या. एटी सेवन वन जा eighty seven, eighty seven two जा, थ्री जा, फोर जा, फाईव्ह जा, सिक्स जा, सेवन, एट, हं नाईन आणि एटी सेवन टेन जार. हां, एटी सेवन टेन जार तर एट सेवन्टी येणार आहे. ठीक आहे, आपण काय करूया, हे मल्टिप्लिकेशन करून घेऊया. नंतर याची ट्रिक पण आहे, ही ट्रिक तुम्हाला शिकवणार आहे मी. एका मिनटामध्ये, एका से चार पाच सेकंदामध्ये तुम्ही कुठल्याही संख्येचा टेबल पण लिहू शकतात. ही ट्रिक तुम्हाला मी नंतर सेपरेटली एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता नॉर्मली साध्या पद्धतीने आपण बघूया. एटी सेवन वन जा एटी सेवन किती बघा, सेवन टू जा फोर्टीन, इथे तयार करून घ्यायचं. एट टू जा, आणि लिहिताना पण असं सिस्टमॅटिक सुंदर लिहायचं, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स देतील ते शिक्षक पण. कसंही घाणेरड्यासारखं कुठेतरी टेबल लिहिलं आहे, गिचड मिचड लिहिलं असं नाही. मग व्यवस्थित तुम्ही स्केलने इथे लाईन ड्रॉ करा, पेन्सिलने इथे मस्त एक्झाम्पल सोडवा, इथे क्वेश्चन लिहा, इथे रिमाइंडर लिहा, अशा पद्धतीने लिहायचं आहे. हां, आता तुम्ही पाचवीला आले, त्याच्यामुळे सिस्टमॅटिकपणे सगळं सोडवायचं आहे. ठीक आहे, सेवन टू जा फोर्टीन, एट टू जा sixteen, sixteen plus one seventeen आले. हां, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, ट्वेंटी वन इथे टू, एट थ्री जा twenty four, twenty five, twenty six. Okay, seven four जा ट्वेंटी एट, इथे two, thirty two, thirty four, thirty five. Okay, so seven five जा, इथले इथे गुणाकार करते मी, सेवन फाय जा थर्टी फाय, थर्टी फायचा थ्री, इथे एट फाय जा forty, forty plus three forty three. नंतर सेवन सिक्स जा फॉर्टी टू, इथे टू, इथे फोर आला, एट सिक्स जा forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two. Okay, आता आपल्याला मल्टिप्लिकेशन जमायला लागलं, त्याच्यामुळे हे तोंडी जमलं पाहिजे. सेवन सेवन जा फोर्टी नाईन म्हणून इथे फोर आला, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, sixty. त्यानंतर सेवन एट जा फिफ्टी सिक्स, इथे फाय आलं, एट एट जा sixty four, sixty five, sixty seven, sixty eight, sixty nine आणि एट एट जा सिक्स्टी फोर ना, sixty four, sixty five, sixty six, sixty seven, sixty eight आणि सिक्स्टी नाईन आले. नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री, इथे सिक्स आला, नाईन एट जा नाईन एट जा seventy two, seventy two plus six किती आले, seventy two, seventy three, four, five, six, seven and eight आलं. सेवन्टी एटी सेवनचा अशा पद्धतीने आपण टेबल लिहून घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त कॅल्क्युलेशन करायचं आहे. कॅल्क्युलेशन करताना आपण ही स्पून मेथड वापरतो. इथे फाय फाय एट सिक्स लिहिणार आणि इथे काय लिहिणार तुम्ही एटी सेवन. याला काय म्हणणार, म डिवायझर, हां, मग डिव्हिडंट आणि डिवायझर म्हणणार आहात याला. आता पहिले आपण एक एक नंबर घेऊया. सो एटी सेवन काय आहे, मोठा आहे, मग एटी सेवन झिरोचा झिरो घ्यावा लागणार आहे. हं, फाय तर डायरेक्ट घेणार घेता येणार नाही आपल्याला, प्रत प्रत्येक वेळेस झिरोने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग फिफ्टी फाय तयार झाला. फिफ्टी फायपेक्षा छोटा नंबर आहे का, नम नाही आहे. परत आपल्याला एटी सेवन झिरोचा झिरोच घ्यावा लागणार आहे. मग फिफ्टी फाय तयार झाला. आता आपण तिसरा नंबर खाली घेऊया. मग fifty five hundred and fifty eight तयार झाला. आता मात्र एटी सेवनच्या टेबलमध्ये फाय फाय एटपेक्षा छोटा नंबर कोणता आहे बघा, छोटा नंबर आहे एटी सेवन सिक्स जार, हां एटी सेवन सिक्स जार, म्हणून इथे मी काय लिहिणार तुमची सिक्स लिहिणार आहे. किती? Five hundred and twenty two, म्हणून इथे मी five hundred and twenty two लिहिला. पण इथे एटी सेवन सिक्स जार किती केलं? फाय ट्वेंटी टू केला. आता मायनस करूया, एटमधून टू गेला तुमचा किती उरला? सिक्स. इथे फायमधून टू गेला थ्री, सो इथे झिरो. मग आता पुढचा नंबर घेणार आहोत आपण खाली सिक्स. तर सो थ्री सिक्स्टी सिक्सपेक्षा छोटा नंबर बघूया. थ्री सिक्स्टी सिक्सपेक्षा छोटा नंबर काय आहे तुमचा? फोर जा एटी सेवन फोर जा three hundred and forty eight, म्हणून इथे आपण फोर जा घेणार आणि इथे three hundred and forty eight घेणार आणि याचं मायनस करणार. सिक्समधून एट गेला म्हणजे सिक्स्टीनमधून एट गेला, शेजारचं आपण काय घेतलं? कॅरी ओव्हर केलं, हातचा घेतलेला आहे. सो सिक्स्टीनमधून एट गेला, एट उरला, फायमधून फोर गेला, वन उरला आणि अशा पद्धतीने तुम्हाला एटीन मिळालेला आहे. आणि हा एटीन आलेला आहे तुमचा रिमाइंडर. काय आलेला आहे? रिमाइंडर म्हणजे बाकी आलेला आहे. आणि क्वेश्चन काय मिळाला तुम्हाला? भागाकार काय मिळाला? सिक्स्टी फोर काय आला तुमचा इथे ह्या एक्झाम्पलमध्ये क्वेश्चन आलेला आहे. मग एवढंच लिहायचं का नाही तुम्ही एक्झाम्पल एक्झाममध्ये काय करायचं तुम्हाला हे example three out of three मार्क्ससाठी किंवा फोर आउट ऑफ फोरसाठी विचारलं जाणार आहे. मग तुम्ही सेपरेटली ह्या टेबलला वन मार्क, ह्याला तुम्हाला टू मार्क्स आणि ह्या स्टेपला पण काय आहे तुमच्या वन मार्क आहे. क्वेश्चन किती आला आहे? So quotient is here sixty four and here remainder, remainder किती आलेला आहे तो रिमाइंडर पण इथे वेगळा सेपरेटली लिहायला विसरायचा नाही. रिमाइंडर एटीन आला, त्याला अशा पद्धतीने बॉक्स पण करायचा आहे. सो आपल्याला three out of three marks मिळवायचे असेल किंवा four out of four mark हे डिव्हिजनचे मिळवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण एक्झाम्पल सॉल्व्ह करायचा. पहिले टेबल लिहायचा, अशा पद्धतीने मांडणी करायची, इकडे क्वेश्चन रिमाइंडर सेपरेटली परत क्वेश्चन आणि रिमाइंडर हे लिहायचे आहे. सो आपण सेकंड एक्झाम्पल पण सॉल्व्ह केलेलं आहे. Let's see the third example.